अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, माऊली सांगतात, महत्त्व माणसांचं नसतं तर त्यांच्या स्वभावाचं असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतो तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहत असतं. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच परत येत नाही. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात. म्हणून योग्य तिथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असता बघा. प्रयत्न करून बस इतकंच असतं. चांगले ठाम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धीवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. माऊली म्हणतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही. तो कुठून तरी हवेचा स्रोत शोधतोच, पण श्वास घेतल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थितीतून यश खेचून आणतोच. स्वामी भक्तांनो, त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव तेव्हा त्याला हे स्वीकारावंच लागतं. महत्त्व कळेल तरच त्याचे मोल आणि वापर कळतो. मग ती व्यक्ती असो की वस्तू, शब्द असो की पाणी. स्वामी भक्तांनो, ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावासुद्धा. विचार असे मांडा की तुमच्या विचारावर कोणीतरी विचार केलाच पाहिजे. समुद्र बनून काय फायदा, बनायचं तर तळे बना, तिथे वाघ पण पाणी पितो, तेही वाकून. माऊली म्हणतात, मनासारखं कोणालाच जगता येत नसतं. परिस्थिती परिस्थितीनुसार जगायला शिकणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्म. लक्षात असू द्या, उंदीर जर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैनच पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्याची किंमत समजत नाही.
फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे. तर जर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलं तर जीवन किती खुशाल होईल, एकदा विचार करून नक्कीच बघा. भक्तांनो, जेव्हा माणूस आतून तुटतो तेव्हा तो खूप शांत झालेला असतो आणि अशी माणसं लहान लहान प्रसंगाने लगेच दुखावलेली जातात, कारण त्या आतून तुटण्यामध्ये त्या माणसाने सगळं काही गमावलेलं असतं. अशा लोकांना आधार देणं फारच अवघड. त्यांना ना कशाची चिंता उरलेली असते, ना प्रेम, ना भीती, ना कुठली अपेक्षा उरलेली असते. उरलेलं असतं ते फक्त आणि फक्त दुःख. असं दुःख जे कधी शब्दातून व्यक्त होणार नाही. कोणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये. चांगुलपणाचे ओझे वाटेल इतकं चांगले वागू नये. कोणाला गरज नसेल आपली इतके रेंगाळत राहू नये. नशिबाने जुळलेली नाती जपावी, पण स्वतःहून तोडू नये. गोड बोलणे, गोड वागणे कोणास अवघड वाटू नये. जवळपणाचे बंधन होईल इतके जवळचे ठेवू नये. सहजच विसरून जावे सारे, सल सलामत जाऊ नये. नकोसे होऊ आपण इतके आयुष्य जगूच नये. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावे. आपले नाव दुसऱ्यांच्या ओठी राहील इतकेच आपण करून जावे. स्वामी भक्त सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधी नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असू शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणं महत्त्वाचंच असतं. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो. सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाही तर निर्माल्य होतात. धूप राख होत नाही, भस्म होते. निराजन नंदादीप होते. दूध दही पंचामृती तीर्थ होते. प्रवासी यात्रेकरू होतो. जीव शिव होतो. म्हणूनच देवाची या द्वारी बसावे क्षणभरी. जाणीवपूर्वक कोणी टाळत असेल तर त्यांच्या नजरेत यायचंच सोडून द्या आणि स्वतःला कामात इतके गुंतून घ्या की पुढे चालून त्यांना पश्चाताप झाला पाहिजे, या व्यक्तीला टाळायला नको होतं म्हणून. स्वामी भक्तांनो, देणाराही परत येऊ शकतं नाही अशी भेट म्हणजेच शिक्षण असतं. काळजाला कात्री लागणारी स्वप्न बघा, खिशाला कात्री लावणारी अजिबात नको. पैशाने पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंतच टिकतात. कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवतात.
लक्षात राहू द्या, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होत असते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीवर कवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. परिस्थितीची कल्पना असूनही काहीच न करता येणं जास्त त्रासदायक असतं. डोक्यात खूप सारे विचार चालू असतात, पण समोर कुठलाच मार्ग दिसत नसतो. एरवी सहज वाटणारे पॉझिटिव्ह थॉट्स पण समजायला अवघड होऊन जातात. माहिती असतं की ही वेळ पण निघून जाईल, पण त्यावेळी होणारा त्रास, होणारी घुसमट नाही थांबवता येत आणि कधी कधी सगळं काही वेळेच्या हवालीही नाही करता येत. आपल्यासमोर आपलं कोणी पाण्यात गंठाळ्या खात असताना काठावर उभं राहून त्याकडं फक्त बघत राहणं असं कोणाला शक्य आहे? कळत असतं की इथं कुठलंच दुःख परमनंट नाही आहे, पण ती मनाची होणारी घालमेल शब्दांत नाही सांगता येत. एक क्षण असा येतो की डोळ्यातल्या अश्रूंनाही आपली दया यावी, त्यांनाही थांबवण्यासाठी विनवणी करावी असं वाटतं, पण सगळं काही व्यर्थ ठरतं. तेव्हा जाणीव होते की जे होते ते चांगल्यासाठीच होतं. हे इतरांना समजावून सांगणं सोपं असतं, स्वतःवर वेळ आल्यावर ते आपल्याला कधीच पटत नाही. ही हतबलता फारच वाईट आहे. भक्तांनो, सहन केल्या जाणाऱ्या किंवा कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाहीत ते शब्द. कोणतेही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचे असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. घराबद्दलची भावना दगडविट्यांच्या सानिध्यानं निर्माण होत नाही, त्यात तिवाळा हवा, ओलावा हवा. दुसऱ्याला जाणून बुजून शारीरिक, मानसिक, आर्थिक प्रकारचे दुःख देणारी व्यक्ती ही आज जरी सुखी दिसत असली तरी आयुष्यात पुढे मात्र आज केलेल्या प्रत्येक कर्माचा हिशोब द्यावाच लागतो. कारण निसर्गाचा नियम आहे, जे पेराल तेच उगवणार आणि हाच सिद्धांत देखील आहे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळ आणि खेळ कधी संपेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहावे. त्यासाठी एक लक्षात ठेवावे की भीतीपेक्षा मोठा व्हायरस नाही आणि हिमतीपेक्षा मोठी लस नाही. बाकी सारे नशिबात असेल ते.
आयुष्यातील आनंदाचे क्षण, उपेक्षेचे हुंदके, दुःखांचे कड आणि आवर घेतलेले आवेग हे ज्यांच्या त्यालाच माहिती असतात. एखादा तरी साक्षीदार अशा उन्मळून टाकणाऱ्या क्षणी जवळ असावा ह्यासारखी इच्छा पुरी न होणे ह्यासारखा शाप नाही. पण साक्षीदार मिळून त्यातली उत्कटता त्याला न कळणे हृदयासारखी वेदना नाही. जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादं पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा अगदी शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन असे म्हणतात. स्वामी भक्तांनो, सुखाची सतरा पावले तुम्ही नक्कीच ऐका. एक, जगता येता पहिल्या प्रहरी हळू डोळे उघडावे. दुसरा, मग पाहून हाताकडे कुलदेवतेला स्मरावे. तिसरा, अंथरुणातून उठताक्षणी धरतीला नमावे. चौथा, ध्यानस्थ होऊन भगवंताला आठवावे. पाचवा, सर्व आन्हिके झाल्यावर देवाचरणी बसावे. सहावा, काही न मागता त्यालाच सर्व अर्पावे. सातवा, घरातून निघता बाहेर आईवडिलांना नमावे. आठवा, येता असा निरोप घेऊन मगच घर सोडावे. नववा, क्षणभर दाराबाहेर थांबून वस्तूला स्मरावे. दहावा, समाधानाचे भाव आणून मगच मार्गस्थ व्हावे. अकरावा, चेहऱ्यावर स्मितहास्य नेहमी बाळगून घालावे. बारावा, येणाऱ्या जाणाऱ्यांकडे आनंदाने पाहावे. तेरावा, जगात खूप भांडण तंटे, आपण शांत राहावे. चौदावा, सतत तोंडात मध आणि मस्तकी बर्फ ठर धरावे. पंधरावा, जीवन हे मत्सर्य आहे नेहमी लक्षात असावे. सोळावा, प्रत्येक क्षण हेच जीवन हेच मनी ठसावे. आणि सतरावा, सातत्याने वागून नेहमी जीवन आपले जगावे. आपले आयुष्य आनंदात जावं. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. जे हारायला तयार आहेत तेच जिंकतील. काहीतरी मिळवण्याकरिता तो धडपड असतो, त्याची झोळी रिकामीच राहते. मुळातच आपण असे का आहेत ते बीज शोधायचा प्रयत्न करू द्या. अंतर्मनाच्या सूक्ष्म रूपात जा. स्वतःला विचारा, मी आहे तसा आनंदात का नाही? आपण सातत्याने कसला विचार करीत असतो? जसे आहात तसे तुम्ही आनंदात का नाही? उद्याचा विचार करून खरोखर सुख मिळणार आहे का? जो आज आनंदात नाही तो उद्या आनंदात राहू शकेल का? कारण उद्याचं मुळारंभ आत्ताच्या क्षणात आहे, म्हणजे ते श्वासात आहे. ते कायम शाश्वतच राहणार आहे. स्वामी भक्तांनो, नारळाला डोळे असतात पण त्याला पाहता येत नाही. कपाळाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही. टेबलला पाय असतात पण त्याला चालता येत नाही. बाटलीला तोंड असते पण तिला बोलता येत नाही. सुईला नाक असते पण तिला श्वास घेता येत नाही. कंगव्याला दात असूनही चावता येत नाही. माणसाला सगळं असूनही माणुसकी दाखवता येत नाही. माणसं माणसांना भेटतच नाहीत. वेगवेगळे हेतू एकमेकांवर येतात. म्हणूनच हेतू पूर्तता झालेली की माणसं एकटीच पडतात. आनंद होणाऱ्या माणसांना आशीर्वादाचं व्याज मिळत राहतं, मात्र दुसऱ्याला वेदना देणाऱ्यांना जन्मभर तळतळाचे हप्तेही भरावेच लागतात. असंख्य प्रमाणातील वेदना माणसाच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय झाली की हसणं आणि रडण्याचं प्रमाण आपोआपच कमी होत जाते. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची आपल्याला कल्पना नसते आणि कॉपी देखील करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगळीच असते. देवाने आपल्याला आपल्या शरीराची रचना अशी केली आहे की आपण स्वतःची पाठी थोपटू शकत नाही आणि स्वतःला लाथी मारू शकत नाही. म्हणूनच तर माणसाला हितचिंतकांची आणि निंदकांची नेहमीच आवश्यकता असते. वाईट आठवणी त्या गांजलेल्या कुलुपासारख्या असतात, ज्याला चाव चावीने उघडण्यात अर्थ नाही, त्याला तोडावेच लागते. स्वामी भक्तांनो, शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रू येण्याची गरजच नसती. मृत्यू म्हणजे आयुष्याचा शेवट, त्याला घाबरायचं नाही. जन्माने मृत्यूला शोधण्यासाठी लावलेला वेळ म्हणजेच आयुष्य आहे. लक्षात ठेवा, जी माणसं आपली चौकशी करतात ती माणसं आपल्या जवळची असतात आणि जी माणसं आपल्या चौकशी करतात ती माणसं कधीच आपली नसतात. डाव खेळताना येणंसुद्धा गरजेचं आहे, कारण समोरचा चाल चालत असतो आणि आपण नाती सांभाळत राहतो. स्वभाव अभावाची जागा तुम्ही ज्या भावाने करता त्यावरून करतो की तुमचा स्वभाव कसा आहे. स्वामी भक्तांनो, तोंडावर तिरस्कार करणारी लोक एक वेळ परवडली, पण आपलेपणाचा दिखावा करणारी लोक हे खूप डेंजर असतात. आयुष्याची प्रत्येक घडी आपल्या मनासारखी बसत नसते. प्रत्येकाला तडजोड ही करावीच लागते, ती कोणाला चुकलेली नाही. कितीही जपले कोणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात ते स्वभाव. माणसांचा संग्रह करणं इतकंही सोपं नसतं जितकं पुस्तकांचा संग्रह करणं, कारण पुस्तकांचा संग्रह करण्यासाठी पैशाची गुंतवणूक करावी लागते, तर माणसांचा संग्रह करण्यासाठी भावनांची कदर करावी लागते.
कधीही देवदर्शनाला गेला तर रांगेतून जा, कारण चोरवाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. तुम्ही नसणार या जाणीवेने समोरच्या डोळ्यात अश्रू तरळले म्हणजे तुम्ही तरी आयुष्यात काहीतरी कमवले. प्रत्येकजण आपल्या त्यांच्या गरजेनुसार महत्त्व देत असतो. आपण भ्रमात असतो की त्यांच्यासाठी आपण खूप खास आहोत ते. लोकांना चांगले म्हणावे असे प्रत्येकाला वाटते, पण त्या गडबडीत आपण आपल्या मनाला काय हवं याकडे दुर्लक्ष करतो. प्रत्यक्षात कसेही वागलो तरी लोक नाव ठेवणारच. मग आपण आपल्या मनाप्रमाणे का वागू नये? इतके शक्तिशाली असतात की कित्येक वर्ष आणि निभावत आलेली सुंदर नाती एका सेंक सेकंदात तोडू शकतात. कोणी चांगलं म्हटल्यामुळे आपण चांगलं ठरत नाही किंवा कोणी वाईट म्हटल्यामुळे आपण वाईट देखील ठरत नाही. आपण कसे आहोत हे ज्याच्या त्याला पक्कं माहिती असतं. म्हणजे माणूस निर्भय होतो त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःलाच हवी लागते. दुसऱ्याला द्यायला काही नसलं तरी चालेल, पण सन्मान किंवा स्मितहास्य हे दिलेच पाहिजे. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपयोग उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळतो तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला कळला तोच जगणे शिकला. दुःखाच्या समुद्रात सुखाची वाट असतेच, फक्त थोडी वाट आपल्याला पाहावी लागते. स्वामी भक्तांनो, देव ज्या लोकांना धनदौलत कमी देतो त्या लोकांना मन मात्र मोठं देत असतो. देव भेटण्यासाठी नाही तर भेटलेला देव कळण्यासाठी गीता, गाथा, ग्रंथ वाचा. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयांचे ओझं डोक्यात ठेवलं तर प्रगतीचा वेग मंदावतो. माऊली म्हणतात, कोणाच्या असल्या नसल्याने कोणाला काही फरक पडत नाही. जर तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल आणि नसाल तर पर्याय म्हणून शोधला जाईल. अपयशाचा पाया जितका खोल, यशाची इमारत तेवढीच उंच बनवत जाते. बुद्धीपेक्षाही कर्म करताना स्वस्थ मनाची आवश्यकता असते. मन स्वस्थ नसेल तर बुद्धी असूनही कर्म नीट होऊ शकत नाहीत. जर मरणानंतरही जिवंत राहायचं असेल तर एक काम जरूर करा. वाचण्यालायक काहीतरी लिहून जा, नाहीतर लिहिण्यालायक काहीतरी करून जा. स्वामी भक्तांनो, प्र दिवस प्रत्येकाचे बदलत असतात. फक्त स्वतःवर विश्वास आणि सहनशक्ती ही आपल्याला ठेवावीच लागते. आप आपल्या हजार चांगल्या शब्दांचा अंत करण्यासाठी एका चुकीच्या शब्दाकडे हजार लोक लक्ष ठेवून असतात. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी तुम्ही प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत तुम्ही ठेवत जा. कर्म कोणालाही कमी लेखू नका.
कारण टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबावर हसू नका, कारण नियतीचा पलटावार कधी होईल हे सांगता देखील येत नाही. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. आयुष्य ना भविष्यकाळात आहे ना भूतकाळात, आयुष्य फक्त याच क्षणात आहे. विश्रांतीची किंमत कळण्यासाठी अशा कष्टाचे महत्त्व कळले पाहिजे, कारण कष्टच आपल्या विश्रांतीची किंमत सांगतात. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, कोणालाही हक्काने रागवताना शंभर वेळे विचार करा, कारण लोक बोललेले जास्त आणि जीव लावलेले कमी लक्षात ठेवतात. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यात आनंद ईश्वर कधीच कमी करू शकत नाही. गेलेला पैसा सहज परत मिळवता येते, गेलेले आरोग्यही थोडाफार कष्टाने मिळवता येते, पण चारित्र्य मात्र एकदा गेलं की परत मिळवता मिळवणं अशक्यच असतं. एखादी अपेक्षा पूर्ण झाली नाही म्हणून दुःखी राहून मनाला दुखवू नका. आपलीच अपेक्षा चुकीची असते असं समजून अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्न करणेच योग्य असतं. मनासारखे दिवस येत अस नसतात तर प्रयत्नाने मनासारखे दिवस हे आपल्याला आणावे लागतात. जेव्हापासून माणसाने सज्जनपणाचे माप आपल्या हिशोबाने लावायला सुरुवात केली तेव्हापासून देवाला एकच विनंती करते की देवा, आपण जसे आहोत तसंच असू. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो, तो आपल्या माणसाने सोडायचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. आयुष्याच्या पटावरला यशस्वी राजा व्हायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर कायम सोबत ठेवावाच लागतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.